ज्यांना वाचनाचा छंद, गावशिवार कथायन वाढवी त्यांचा आनंद. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्र. जागतिक अभिजात साहित्याचा फेरफटका वाचन वाटा. आदिनाथ चव्हाण यांनी करून दिलेल्या जागतिक साहित्यकृतींचा हा परिचय. आजचं पुस्तक आहे अद्वैत. मूळ पुस्तक आहे The Bridges of Madison County. मूळ लेखक आहेत रॉबर्ट जेम्स वॉलर. मराठी अनुवाद लीना सोहोनी आणि प्रकाशक आहेत मेहता पब्लिशिंग हाऊस. तो पन्नाशीच्या पार पोचलेला घटस्फोटीत, ती पन्नाशीच्या उंबरठ्यावर असलेली पुरंदरी, तो जिप्सी, छायाचित्रणाच्या छंदापोटी व्यवसायापोटी भटक भटक भटकणारा, पण भ्रमर नव्हे, एकटा पण एकाकी नव्हे. ती अमेरिकेतल्या आयोवा प्रांतातील एका शेतकऱ्याची कर्तव्यदक्ष पत्नी. पती कुटुंबवत्सल, प्रेमळ, ग्रामीण भागातलं शेतीभातीतलं कष्टाचं जिनं वाट्याला. तरुणपणी पाहिलेला स्वप्नातला राजकुमार स्वप्नातच बंदिस्त झालेला. तरीही खेद नाही, खंत नाही. कुटुंबासाठी कष्ट उपसण्याची तयारी, जोडीला आहे त्यात समाधान मानण्याची स्त्री सुलभ वृत्ती. वरकरणी सारं छानच, पण आतून ती अस्वस्थ, अतृप्त. अशातच तिच्या बंदिस्त आयुष्यात चार दिवसांसाठी एक वादळ वस्तीसाठी येतं. ते सारं काही उद्ध्वस्त करण्याच्या तयारीनंच आलेलं. तिची मुळं घट्ट, थोडी वाहवते, पण पुन्हा स्थिरावते ती. स्वप्नांना गाडून संसारासाठी सारं काही त्यागते. त्या आधीचे ते चार दिवस मात्र तिचेच असतात, म्हणजे तिचे आणि त्याचे. हे कसलं नातं, त्याचं नाव काय? प्रतारणा हा व्यवहार्य दोषारोप झाला. त्यामुळे चार दिवसांच्या या प्रेमवर्षावाचं महत्त्व उणावत नाही. खरं तर आपल्या कुसुमाग्रजांनी म्हटल्याप्रमाणे नात्यास नाव आपुल्या देऊ नकोस काही, साऱ्याच चांदण्यांची जगतास जाण नाही, अशी काहीशी स्थिती. तिचं हे वागणं नैतिक म्हणावं की अनैतिक हा प्रश्नच फिजूल वाटावा अशी सुरेख हुरहुर लावणारी प्रेमकहाणी. सुखांत नसल्यानं एकदा वाचल्यावर सतत काट्यासारखी टोचत राहणारी. तरुण वयातला थिल्लरपणा, नवथरपणाचा लवलेशही नाही या कहाणीत. ना ओरबाडणं ना आक्रस्ताळेपणा आहे, ते संथपणे शांतपणे एकमेकात मिसळणं. तरीही The Bridges of Madison County ही कादंबरी आतपर्यंत पोचते. हळव्या कोपऱ्यातील जखमांवरची खपली काढते. तिची मांडणी खूपच संयतपणानं केलेली.
भौतिकतेला चटावलेला चंगळवादी समाज म्हणून आपण अमेरिकनांची किंवा एकूणच पाश्चात्यांची हेटाळणी करतो. ही कादंबरी आणि तिची लोकप्रियता त्याला पूर्णपणे छेद देणारी. रॉबर्ट जेम्स वॉलर हे तिचे कर्ते. गणित, अर्थशास्त्र या तशा वृक्ष विषयांचे ते प्राध्यापक. त्यांनी लिहिलेल्या या चित्रदर्शी आणि भावरम्य कादंबरीच्या सन एकोणीसशे ब्याण्णव पासून चौसष्ट आवृत्त्या अमेरिकेत निघाल्या. मराठीसह छत्तीस जागतिक भाषांमध्ये तिचा अनुवाद झाला. न्यूयॉर्क टाइम्सच्या बेस्ट सेलर पुस्तकांच्या यादीत सलग तीन वर्षांहून अधिक काळ शीर्षस्थानी राहण्याचा मान तिनं पटकावला. प्रेमाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन तसा आत्मकेंद्री आणि सापेक्षच. लैला मजनू, हीर रांझा आदी कहाण्या उदात्त वाटतात आपल्याला. आजूबाजूला असं काही घडत असेल तर आपल्या दृष्टीनं भानगड किंवा लफडा असतं ते. स्वतःच्या आयुष्यात असं काही गोड, अंगावर रोमांच उठवणारं असेल तर हरकून जातो आपण. त्यासाठी समाजाशी, घरच्यांशीही संघर्षाचा पवित्रा घेतो. आपली बहीण, मुलगी यांनी मात्र या वाटेला अजिबात जाता कामा नये. आपण ठरवून देऊ तिथं लग्न करून मुकाट खाली मान घालून जावं असा आपला हेका. तर ही पुलाची गोष्ट, दोघांना जोडणाऱ्या छपरी पुलाची, एकोणीसशे पासष्ट सालातली. रॉबर्ट किन्सेट हा नॅशनल जिओग्राफिक या प्रतिष्ठित नियतकालिकासाठी काम करणारा छायाचित्रकार आणि लेखक. आयोवातील मॅडिसन काउंटीत तो रोझमन ब्रिज या छप्पर असलेल्या अनोख्या पुलाची छायाचित्रे काढण्यासाठी दाखल होतो. तिथे रस्ता विचारण्याच्या मिशानं त्याची ओळख होते फ्रॅन्सेस्का जॉन्सन या पंचेचाळीशी ओलांडलेल्या देखण्या प्रौढेशी. ती इटलीतून नवऱ्यापाठोपाठ अमेरिकेत जगण्यासाठी आलेली आणि रानात टुमदार शेतघर बांधून शांत आयुष्य जगणारी. त्या दिवशी सकाळीच तिचा पती रिचर्ड आणि मुलं शेजारच्या इलिनॉय स्टेटमध्ये भरलेल्या शेतकी प्रदर्शनात गेलेले. फ्रॅन्सेस्का रोझमन ब्रिज दाखवण्यासाठी रॉबर्टच्या छोट्या पिकअप ट्रकमधनं जाते. परत येताना तो तिच्या निमंत्रणावरून कोल्ड कॉफी प्यायला तिच्याकडे थांबतो. नंतर त्याला मिळतं रात्रीच्या जेवणाचं निमंत्रण. दोघांचे सूर जुळतात. तिनं दडपून ठेवलेले इच्छा आकांक्षांना जणू नवा नवे धुमारे फुटतात. रेडिओवरच्या प्रेमगीताच्या पार्श्वभूमीवर त्या शांत शेतघरात ते तन्मय होऊन नृत्य करतात. शृंगार रसात ती अक्षरशः न्हावून निघते. पुढचे चारही दिवस ती प्रेमाच्या हिंदोळ्यावर झुलत राहते. शेवटी पती आणि मुलं परतायचा दिवस येतोच.
रॉबर्ट सारं सोडून तिला आपल्याबरोबर येण्याचं निमंत्रण देतो. आपल्या संसाराची, कुटुंबाची वाताहत टाळण्यासाठी फ्रान्सेस्का त्याला नकार देते आणि रॉबर्ट तिच्या इच्छेला मान देऊन कसलीही आदळआपट न करता दुःखावेगानं तिचा निरोप घेतो. गुमराह चित्रपटातील साहिर लुधियानवींच्या चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों या मुखड्याच्या दर्दभऱ्या नज्ममधल्या दोन ओळी इथं प्रकर्षानं आठवतात. वो अफसाना जिसे अंजाम तक लाना न हो मुमकिन, वो अफसाना जिसे अंजाम तक लाना न हो मुमकिन, उसे एक खूबसूरत मोड़ देकर छोड़ना अच्छा, उसे एक खूबसूरत मोड़ देकर छोड़ना अच्छा. हे वळण पाठीशी टाकणं एवढंच रॉबर्ट आणि फ्रान्सेस्काच्या हातात शेवटी उरलेलं असतं. हे कथासार असलं तरी सारी कादंबरी तपशिलात वाचणं, फ्रान्सेस्काच्या मनाचे आंदोलनं अनुभवणं खरोखरीच एक समृद्ध अनुभव. लेखकानं हे सारं ताकदीनं साकारलं आहे. मेहता पब्लिशिंग हाऊसनं अद्वैत या नावानं हे पुस्तक मराठीत आणलं. लीना सोहनी यांनी या काव्यात्मक आणि रोमांचक कादंबरीचा सुरेख अनुवाद केला आहे. वाचकांच्या आग्रहावरून लेखकानं या दुःखांत कादंबरीचा पुढचा भाग लिहिला. अ थाउजंड कंट्री रोड्स नावाची भाषांतरित जोड कादंबरी ही याच मराठी पुस्तकात समाविष्ट केलेली आहे. बऱ्याचदा गाजलेल्या साहित्यकृतींवर चित्रपट बेतले जातात. बहुतांश वेळा असे चित्रपट त्या साहित्यकृतीला न्याय देऊ शकत नाहीत हे आपल्याला माहिती आहे. अमोल पालेकरांनी पडद्यावर आणलेली व्यंकटेश माडगुळकरांची बनगरवाडी पट्टीच्या वाचकांना कधीच भावली नाही, भावणार नाही. काही कृतींबाबत मात्र मूळ पुस्तक श्रेष्ठ की चित्रपट अशी दुविधा तयार होते. ते भाग्य एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पडद्यावर आलेल्या दी ब्रिजेस ऑफ मॅडिसन काउंटीला लाभलं. न्यूयॉर्क टाइम्ससह अनेक आघाडीच्या वृत्तपत्रांच्या चित्रपट समीक्षकांनी कादंबरीपेक्षा चित्रपट उजवा असल्याचं प्रमाणपत्र मोकळ्या मनानं दिलं. ऑस्करसह अनेक मानाच्या पुरस्कारांवर नाममुद्रा उमटवलेली गुणी अभिनेत्री मेरिल स्ट्रीपनं ताकदीनं आणि सहजपणानं फ्रान्सेस्काची आव्हानात्मक भूमिका साकारली. तिला छान साथ लाभली आहे हॉलिवूडचा तिला छान साथ लाभली आहे हॉलिवूडचा तगडा आणि देखणा अभिनेता क्लिंट ईस्टवूडची. ॲक्शनपटासाठी मशहूर असलेल्या क्लिंटनं चार दिवसांच्या प्रियकराच्या म्हणजे रॉबर्टच्या भूमिकेत अक्षरशः जीव ओतला आहे.
अर्थात सर्वाधिक भाव खाऊन जाते ती मेरिल स्ट्रीपच आणि ते स्वाभाविकही. या हळव्या हळुवार कहाणीच्या दिग्दर्शनाचं शिवधनुष्यही क्लिंट ईस्टवूडनंच पेललं आहे. आधी हा चित्रपट स्टीव्हन स्पिलबर्ग करणार होता, पण तो शिंडलर्स लिस्टच्या चित्रकरणात चित्रीकरणात व्यस्त असल्यानं क्लिंट ईस्टवूडकडे ही संधी चालून आली आणि त्यानं तिचं सोनं केलं. ही कहाणी जिवंत अनुभवायची असेल तर हा चित्रपट कुठूनही पैदा करून पाहावायलाच हवा. काही माणसं डोळ्यातूनही हसतात. कातडीचा रंग कोणताही असला तरी ती सुंदरच असतात. मेरिलला ती किमया साधली. तिचे सहजतेचे विभ्रम मनोहारी. शेतकरी महिलेचं रांगडेपण तिनं प्रयत्नपूर्वक शिकून तशी देहबोली पूर्ण चित्रपटभर अवलंबली आहे. वेगवेगळ्या प्रसंगातील पाय पुसणं, झाडणं, फ्रीजचा दरवाजा लाथेनं ढकलणं, मक्याच्या शेतात काम करणं, ट्रॅक्टर चालवणं, पाय नाचवत हसणं हे सारं ग्राम्य राहणीमानाला साजेसच. शेतघरात रॉबर्टच्या गळ्यात हात टाकून सुरेल गीताच्या तालावर हळूवार पदन्यास करणारी फ्रान्सेस्का अगदी खरीखुरी प्रेमिका वाटते. रॉबर्टच्या आगमनानंतर सुरुवातीला संभ्रमात असणारी ती यथावकाश त्याला सारं काही मुक्तपणानं देऊ करते. शेकोटीच्या साक्षीनं केलेलं हे समर्पण म्हणजे या कहाणीतला अत्युच्च बिंदू. मला कुठेतरी घेऊन चल, जगाच्या दुसऱ्या टोकाला जाऊ आपण, हा संवाद फिल्मी असला तरी तिच्या तोंडी तो अस्सलच वाटतो. रॉबर्टची भूमिका साकारणाऱ्या क्लिंट ईस्टवूडच्या वाट्याला तसे मोजके पण नेमके संवाद आलेत. चित्रपटसृष्टीतील आपल्या मूळ प्रतिमेला बगल देणारी ही भूमिका त्याने इतक्या ताकदीनं साकारली आहे की त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाची या पात्रासाठी योजना करणे अन्याय ठरलं असतं असं वाटल्याशिवाय आपल्याला राहत नाही. सुरेख छायाचित्रण, उत्तम संगीत ही या चित्रपटाची आणखी एक जमेची बाजू. ब्रिजेस ऑफ मॅडिसन काउंटीसारखं पुस्तक वाचल्यानंतर किंवा ही प्रेम कहाणी पडद्यावर पाहिल्यानंतर काही सनातन प्रश्न विना उत्तर राहतातच. माणूस प्रेम का करतो? प्रेमाचं काही शास्त्र असतं का? या प्रश्नाचं उत्तरही एका वाक्यात देता येण्यासारखं नाही. भल्या भल्यांना ते देता आलेलं नाही. विख्यात पाश्चात्य कादंबरी आणि नाटककार विल्यम सॉमरसेट मॉम यानं तर म्हटलंय की मानवानं वंश सातत्य राखावं यासाठी निसर्गानं योजलेली एक घाणेरडी युक्ती म्हणजे प्रेम. Love is only a dirty trick played on us to achieve continuation of the species. आता ह्याला काय म्हणावं? अर्थात कोणी काहीही म्हटलं तरी प्रेम ही भावना सुखदच. ती नकोशी वाटणारा कोणी तिस्मारखा असलाच तर त्याच्याकडे अपवाद म्हणून दयाबुद्धीनं पाहावं माणसानं. काही गोष्टी करायच्या असतात, काही आपोआप होतात. प्रेम त्यातलंच, झाल्यावर त्याचा विचार करायचा नसतो.
हिशोबीपणाचा तर सवालच नाही उठत. जातीपातीच्या, राहणीमानाच्या, सामाजिक दर्जाच्या, सांपत्तिक स्थितीच्या गोष्टी तर त्याही पलीकडच्या. प्रेम माणसाला तरुण बनवतं, सदा सतेज ठेवतं, आपल्या देव आनंदसारखं. प्रेमात पडलेल्या माणसाचं मनोबल इतकं वाढलेलं असतं की प्रियेसाठी चंद्र तारे तोडून आणण्याची किंवा गेला बाजार ताजमहाल तरी बांधण्याची ग्वाही तो देऊ धसतो. म्हणून कोणीतरी शाण्यानं म्हटलंय, प्रेम हा वेड्यांचाच प्रांत आहे.